नमस्कार. सयाजीराव विखे पाटील ऐश्वर्याला घेऊन घरी आलेले असतात. त्यावेळेला ऐश्वर्या घरी येताच ऐश्वर्याची आई खूपच चिडते. ऐश्वर्याची आई मोठ्याने बोलते, काय गरज होती ऐश्वर्या तुला हे सर्व करायची? ऐश्वर्या तुला हे सर्व करून काय मिळालं? अगं स्वतःच्या मनाला विचार ऐश्वर्या, तू किती चुकीचं वागलीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मम्मा प्लीज तू उगाच आता लेक्चर देऊ नकोस मला. मम्मा कळतंय का तू काय वागतेस ती? मम्मा खरंच तुझं वागणं मला पटत नाही. तू असं का वागतेस मम्मा? प्लीज हे सर्व थांबव, मला तुझं वागणंच कळत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, खरं सांगू का, हे सर्व तुमच्यामुळे झालंय. तुम्ही जर का तुमच्या मुलीला लाडावून ठेवलंच नसतं तर हे सर्व झालंच नसतं. तुम्ही असं का वागलात तेच मला कळत नाही. मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. मुळात तुमचं हे वागणंच मला कळत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर स्वतःचंच काय ते क्लिअर करायचं, नाहीतर खूपच मोठं टेन्शन आपल्या डोक्याशी येईल. अहो लग्न झालेल्या मुलीला असं घरात आणून ठेवणार आहात का तुम्ही? जरा विचार करा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय चाललंय तुमचं? म्हणजे तुमचं म्हणणं तरी काय आहे? डॅड तुम्ही मला या घराबाहेर काढणार आहात का? तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या तू जरा शांत हो, तुला या घराबाहेर कोणीही काढत नाही. ऐश्वर्या तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, द्या द्या आता मुलीच्या चुकीच्या गोष्टींना सुद्धा साथ द्या, कारण तुम्ही कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही चुकीचं वागणारच, कारण तुमच्याशी बोलून काहीच अर्थ नाही. मला तर आता कळून चुकलंय, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. तुम्ही कायम आणि कायम स्वतःचाच विचार करणार. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. ऐश्वर्या अगं एवढं गुणी सासर मिळालं होतं तुला, खरं तर तुला ते जपता आलं नाही ऐश्वर्या. तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस ऐश्वर्या? बोल ऐश्वर्या बोल. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्याला काय बोलावं तेच कळत नाही. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, खरं सांगू का मम्मा प्लीज तू आता माझ्या डोळ्यासमोरून जा, नाहीतर माझा हात उठेल तुझ्यावरती आणि नको ते होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई बोलते, तुझ्याशी बोलण्यात तर अर्थच नाही.
इकडे मात्र सारंगने स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. त्यावेळेला ऋषिकेश आणि जानकी सारंगशी बोलायला आलेले असतात. ऋषिकेश सारंगला बोलतो, सारंग दरवाजा उघड. सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, ऐश्वर्याने तुला फसवलं, ऐश्वर्याने तुला फसवून तुझ्याशी लग्न केलं. खरं सांगायचं तर तिला आपलं घर उद्ध्वस्त करायचं होतं. सारंग प्लीज स्वतःला आवर. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्या हे नाव ऐकताच मोठ्याने बोलतो, दादा प्लीज मला त्यांच्याबद्दल काही ऐकायचं नाही आणि दादा प्लीज आता ऐश्वर्याचं नाव तू काढू नकोस, कारण मला त्यांच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. काही झालं तरीसुद्धा मी ऐश्वर्याला माफ कधीच करणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त ऐश्वर्याच होती. सारंग भाऊजी मान्य आहे तुम्ही ऐश्वर्यावरती प्रेम केलं, पण खरोखर ती त्या लायकीची आहे? सारंग भाऊजी तुम्ही तुमच्या मनाला विचारा ना, तुम्ही प्लीज असं वागू नका ना सारंग भाऊजी, प्लीज प्लीज सारंग भाऊजी समजून घ्या ना. तेव्हा लगेच सारंग बोलतो, काय समजून घेऊ मी? ऐश्वर्याने मला फसवलं ते समजून घेऊ की ऐश्वर्याने माझा विश्वासघात केला ते समजून घेऊ? मला तर कळतच नाही काय वागावं ते. मुळात मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. आता तर मला कळून चुकलंय, या गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा जर का मी या गोष्टींपासून लांब राहिले तर बरं होईल. पण आता काय करावं तेच मला कळत नाही. पण मी मात्र शांत बसणार नाही, मी मात्र आता सगळं काही नीट करणारच. आणि तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो, सारंगला खूपच राग आलेला असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, सारंग दरवाजा उघड, आतताईपणा करू नकोस. इकडे मात्र ऐश्वर्याच्या आईने सटासट ऐश्वर्याच्या कानाखाली खेचलेले असतात आणि ऐश्वर्याला ती बोलते, ऐश्वर्या मला लाज वाटते, लाज तुला माझी मुलगी म्हणून घ्यायची. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीला तर चांगला धडा शिकवला पाहिजे. अगं ती जानकी बघ, अगं ती जानकी स्वतःचा संसार तर जपतेच, पण सासरच्यांची मनं जपून. अगं ती जानकी स्वतःच्या संसारापेक्षा घरातल्या माणसांचा विचार करते आणि तू काय करतेस?
तू तर प्रत्येक वेळेला घरातल्या माणसांना कसा त्रास होईल याचाच विचार करतेस. मला खरं तर तुझी कमाल वाटते ऐश्वर्या, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, प्लीज आता उगाचच माझं डोकं खाऊ नकोस, प्लीज मम्मा प्लीज तू जा इथून, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई बोलते, बघितलत का तुम्ही किती बिघडवून ठेवलाय? अहो तुम्हाला हेच सांगण्याचा मी प्रयत्न करत होते, अहो सुधारा तुमच्या लेकीला, पण तुम्ही ऐकतच नाही. तुम्हाला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. आणि काय झालं बघितलत का? शेवटी तुम्ही तुमच्याच लेकीचा घात केलात. आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तुम्ही असं का वागताय तेच कळत नाही. स्वतःला सावरा, नाहीतर नको ते होऊन बसेल. प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, डॅड प्लीज आता या मुलीला इथून जायला सांगा, कारण या बाईने जर का अजून काही शब्द काढले तोंडातून तर मी हिला माफ करणार नाही. Please dad please. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, प्लीज तुम्ही जा, नका थांबू, पोरीच्या डोक्याला आधीच टेन्शन आहे आणि परत आणखीन टेन्शन नको, तुम्ही उगाचच तिच्या डोक्याला टेन्शन देऊ नका. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई बोलते, मी टेन्शन देते मी? अहो तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे तुम्ही काय वागताय ते. अहो तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय, जरा विचार करा तुमच्या या वागण्यापायी काय वेळ आली ती. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतात, माझ्या वागण्यापायी वेळ आली आहे ना, मग मी बघेन ना, तू नको काळजी करूस, तू निघ इथना आणि प्लीज आता जा तू इथून बरं, उगाचच तिला त्रास देऊ नकोस, कारण मला तुझा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र खूपच त्रास ऐश्वर्याला होत असतो आणि ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याच्या आईने ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.